नमस्कार. आज 30 जानेवारी आहे. 30 जानेवारी म्हटलं की महात्मा गांधींची आठवण येते आणि जी काही घटना 30 जानेवारीला झाली त्याबद्दल अनेक मतप्रवाह आहेत. अधिकृत माहिती, अनधिकृत माहिती, ऑफिशियल रिपोर्ट्स, त्या त्या वेळेला काय काय घडलेलं होतं आणि या संदर्भात बरंचसं संशोधन स्वतः स्वातंत्र्यवीर सावरकरांचे नातू यांनी रणजितजी सावरकर यांनी केलेलं आहे आणि इंग्रजी भाषेमध्ये हे पुस्तक हे त्यांनी अभ्यास करून लिहिलेलं पुस्तक आहे की make sure Gandhi is dead. याचं लवकरच मराठी भाषांतर सुद्धा उपलब्ध होणार आहे. तर या संदर्भात आपण आज रणजितजी सावरकर यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. तर सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे क्युरिओसिटी, घटना सगळ्यांना माहिती आहे, पण तरी गांधी हत्येबद्दल असं काही आपण सांगू शकता का की गांधी हत्या थांबवता आली असती त्यावेळच्या शासनाला?
100%. पहिल्यांदा असं आहे की गांधींवर जो पहिला हल्ला झाला तो 20 जानेवारीला झाला आणि 20 जानेवारी तिथे एक गन कॉटन स्लॅब म्हणजे सुरुंगाची थोडंसं छोटा सुरुंग वीट ती फुटली, त्यांनी काही नुकसान झालं नाही.
वीट. हां,
आणि तेव्हा मदनलाल पाहवा यांना पकडण्यात आलं आणि मदनलाल पाहवांनी त्याच रात्री म्हणजे सगळी माहिती पोलिसांना दिली त्यांच्याकडनं. आणि मदनलाल पाहवा यांना नावं वगैरे त्यांना माहिती नव्हती, ते निर्वासित होते. आणि विष्णुपंत करकरे जे नथुराम गोडसेंचे साथीदार होते त्यांच्याबरोबर ते काम करत होते. त्यामुळे त्यांनी करकरा सेठ, नगर का करकरा सेठ आणि अग्रणी किंवा हिंदू राष्ट्र, कारण गोडसेंचं जे वर्तमानपत्र त्याचं नाव होतं अग्रणी आणि नंतर ते बदलून हिंदू राष्ट्र झालं. अग्रणी और हिंदू राष्ट्र के एडिटर असं स्पष्ट त्यांना सांगितलं, स्पष्ट माहिती दिली होती.
एवढी स्पष्ट माहिती दिलेली आहे.
आणि नथुराम गोडसेंचं अग्रणी हे महाराष्ट्रात प्रसिद्ध होतं. म्हणजे त्यांना तेव्हाचे गृहमंत्री मोरारजी देसाई किंवा मुख्यमंत्री खेर हे व्यक्तिगत ओळखत होते. अग्रणीवर दोनदा बंदी घालण्यात आली होती आणि म्हणून ती दुसऱ्यांदा जेव्हा ती बंदी घातली, जामीन त्यांचा जप्त झाला तेव्हा त्यांनी हिंदू राष्ट्र सुरू केलं होतं. आणि हे हिंदू सभेचं मुखपत्र किंवा हिंदू सभेच्या विचारात आणि काँग्रेसच्या विरोधी, तर आता हे सगळं त्यांच्याबद्दल पूर्ण माहिती गृहमंत्र्यांनी होती, मुख्यमंत्री होती आणि पुणे CIDंनी त्यांच्यावर व्यक्तिगत फाईल होती. म्हणजे गोडसे म्हणतात तर गोडसेंचे सहकारी कोण, तर आपटे आले किंवा करकरे आले, ह्या सगळ्यांची माहिती असलेली फाईल त्यांच्याकडे होती. तर 20 तारखेला जर हे असं होतं तर 30 तारखेपर्यंत मी पुस्तकात ते घटना घेतलेल्या आहेत की त्या 20च्या आधी काय झालं आणि 20 ते 30 मध्ये काय काय झालं. म्हणजे हे देशभर फिरत होते. म्हणजे कपूर कमिशन, मी त्याच्यातलं एक वाक्य आहे की ज्यात ते सावरकरांना त्यांनी ते दोष दिले, ते अत्यंत खोटं वाक्य, सुप्रीम कोर्टाने ते केलं की असं काहीही नाहीये म्हणून. तर त्या कपूर कमिशनमध्ये खरं जर बघितलं तर गांधींची हत्या सरकारने कशी होऊ दिली तुम्ही टाळता आली. माझं तर म्हणणं होण्यासाठी त्यांना त्यांच्याकरता त्याला आजचा शब्द आहे की त्यांच्याकरता गालीचा पसरवून त्यांना आणण्यात आलं.
ओके.
आणि त्यांचा कट हा इतका बालिश होता, कारण ही जी मंडळी होती ही सगळी एक राजकीय लेखक किंवा अशा बुद्धिजीवी वर्गातली मंडळी होती. यांना गुन्हेगारी पद्धतीचा काही कट रचायचा काहीही अनुभव नव्हता. असं असताना ते देशभर फिरत होते, त्याच त्याच टोपण नावाने ते रेल्वे विश्रामगृहात प्रथम वर्गाने फिरत होते, ते विमानाने फिरत होते. आता विमानामध्ये तेव्हा सरकारी अधिकारी किंवा मोठे उद्योगपती एवढेच जायचे, तर अशा ठिकाणी त्यांना ताबडतोब ओळखून पकडता आलं असतं, पण त्यांना नाही पकडता आलं. आणि म्हणून माझं तर म्हणणं आहे की सरकारची किंवा तत्कालीन यांची भूमिका, माउंटबॅटन होते तेव्हा गव्हर्नर जनरल, त्यांची भूमिका हीच होती की make sure Gandhi is dead, म्हणून ते पुस्तकाचं शीर्षक तसं आहे.
पण ॲक्च्युली याच्या पाठीशी लॉर्ड माउंटबॅटन, पंडित नेहरू, सरदार पटेल नक्की कोण होतं असं आपल्याला वाटतं?
आता बघा, जर तुम्ही घटनाक्रम बघितला तर ज्या घटनेमुळे नथुराम गोडसेंना वाटलं की गांधींची हत्या करावी, तो म्हणजे गांधींनी तेव्हा उपोषण केलं आणि त्या उपोषणाची मागणी अशी होती की पाकिस्तानला 55 कोटी द्या, आणि त्याच्यामुळे गोडसेंनी त्यांच्यावर हल्ला ठरवलं की आता गांधींचं हे झालं. आणि त्यांनी तो 13 तारखेला ते मुंबईला आले, नंतर दिल्लीला आले 16-17, मग त्याच्यानंतर 3 दिवस दिल्लीत होते आणि 20 तारखेला पहिला प्रयत्न झाला, तो फसला. त्याच्यानंतर ते सगळे बाहेर सगळे गेले आणि परत मग ठाण्याला एकत्र आले. आणि मग ठाण्याहून गोडसे, आपटे आणि करकरे, गोडसेंनी ठरवलं की आता मीच मारणार, आणि मग ते दिल्लीला आले. तोपर्यंत त्यांच्याकडे हत्यार पण नव्हतं. मग ते लखनौला गेले आणि त्यांना हत्यार, लखनौ नाही ग्वाल्हेरला गेले.
ग्वाल्हेर.
आणि आता सरकारचं म्हणणं असं आहे की ते तिकडनं ग्वाल्हेर परचुरेंनी त्यांना ते हत्यार दिलं, पण परचुरे निर्दोष सुटलेत केसमधनं, आणि ते हत्यार कुठलं आलं याचा अजिबात काही पुरावा नाही आहे. तर परचुरेंचे जे वकील आहेत तर त्यांनी ते याच्या आठवणी ज्या लिहिल्या त्यात त्यांनी स्पष्ट असं दिलेलं आहे की ते जे हत्यार आहे ते जो जगदीश गोयल आहे, ज्याच्याकडनं हत्या जगदीश गोयलपर्यंत पोलीस गेले, पण जगदीश गोयलला कोणी दिलं तर जगदीश गोयल हा रोजंदारी कर्मचारी होता, त्याच्याकडे एवढं महागाचं हत्यार असणं शक्य नाही आहे. तर त्यांनी स्पष्ट असं म्हटलंय की जगदीश गोयलला ज्यांनी दिलं तो काँग्रेसच्या मंत्र्याचा मेवणा होता. ग्वाल्हेरमध्ये जे नंतर काँग्रेसचं मंत्रिमंडळ नुकतंच स्थापन झालं होतं आणि हे विरोधक होते हिंदू सभा, कारण हिंदू सभेचं म्हणणं होतं की आमचा दावा आहे त्याच्यावर, नेहरूंनी दबाव आणून काँग्रेसच्या लोकांना मंत्री म्हणून द्यावं असं महाराजांवर दबाव आणला. तर मग त्या जगदीश गोयलला कोणी दिलं, मग त्याला कुठं आलं, हा तपासच झालेला नाही.
ओके.
म्हणजे हे आलं कसं, हे इटालियन आर्मीचं हे पिस्तूल इटालियन आर्मीला इश्यू झालं होतं, म्हणजे त्याच्यावरचे जे मार्क्स आहेत त्याच्यावरनं ते, हां, आणि ते बहुधा एअरफोर्सच्या कुठल्या तरी माणसानं, पण ते बॅरेटा आलं कसं त्यांच्याकडे.
Italian Beretta.
आता माझं तर मुळात तर तेच म्हणणं आहे की जर बॅरेटा आल्यानंतरही बॅरेटा पिस्तूल जर तुम्ही चालवण्याचं बघितलं ना तर पिस्तूल चालवणं अत्यंत अवघड असतं. हे पिस्तूल लोड करणं हे अगदी शिकलेला माणूसच करू शकतो. आणि गोडसेंनी त्या दिवशी पहिल्यांदा पिस्तूल हातात घेतलं होतं आणि 3 गोळ्या मारणं म्हणजे त्याचा आवाज खूप मोठा होतो, त्यांनीच माणसाला धक्का बसतो. गोडसे तर म्हणतात मी 2 गोळ्या मारल्या, तिसरी आली कुठलं.
तर ह्याच्यात पहिला संशय पिस्तुलाचा आणि दुसरा गोळ्यांचा आहे.
ओके.
कारण गांधींना 3 गोळ्या असं लागल्या म्हणतात, गोडसे म्हणतात मी 2 गोळ्या झाडल्या आणि मला नंतर सांगण्यात आलं की मी 3 झाडल्या, असं कोर्टाचा जबाब आहे. याला हा हिअरसेमध्ये येतो, हा अलाउड नाही. ते म्हणतात मी 2 झाडल्या पण मला नंतर सांगण्यात आलं की मी 3 गोळ्या झाडल्या. त्यांनी गोळ्या झाडल्याचं मान्य केलं. आता गोळ्या झाडल्या हा तर त्याला विटनेस आहेतच, पण गोळ्या झाडणं आणि गोळ्या लागणं, कारण पिस्तुलाच्या ह्याच्यामध्ये अगदी जवळनं पण गोळ्या मारल्या त्या लागतील अशी अजिबात खात्री नसते. कारण जे वर्णन होतं आधीचं सगळं की मनु गांधींनी त्यांना ढकललं. तर मी ज्या पुस्तकात सगळ्या ज्या घटना घेतलेल्या आहेत ना त्या एक तर सरकारी कागदपत्रावर आधारित आहेत, एक तर कपूर कमिशन सरकारी अधिकृत कमिशन आहे त्याच्या अहवालात नोंदलेल्या घटना घेतल्या आहेत, किंवा काँग्रेसचे जे मोठे नेते तत्कालीन त्यांनी जे आत्मचरित्र लिहिलं म्हणजे ते तर विरोधीच होते, त्यांच्या चरित्रातनं काही गोष्टी घेतलेल्या आहेत. आणि मुख्य म्हणजे केसमध्ये जे सगळे जे कागदपत्र सरकारने सादर केले त्याच्यावर हे केलेलं आहे.
कागदपत्र आहे.
तर मनु गांधी असं म्हणते की मी त्यांना ढकलायचा प्रयत्न केला की बाजूला व्हा, उशीर झालाय प्रार्थना सभेला, म्हणजे. आणि त्यात गोडसेंनी तिला ढकललं की ती बाजूला व्हा गांधींच्या समोरनं, त्यात मनु गांधी पडली. तर आम्ही हा एक सीन एनॅक्ट केला. म्हणजे मी एक निष्णात शूटर आहे की ज्याचा 1.5 किलोमीटर शूटिंगवरचा स्नायपिंगचा रेकॉर्ड आहे, आणि त्यांनी मग त्याला ते हे जे अंतर होतं एक मीटरचं जे काय असेल ते करून मग त्याच्या दुसऱ्यांनी त्याला नुसता थोडा धक्का दिला आणि त्यांनी गोळ्या झाडल्या. ते टार्गेटला एकही गोळी लागली नाही. आम्ही ह्युमन साईजचं टार्गेट ठेवलं होतं.
हां.
म्हणजे हे सहज शक्य आहे की त्या जो निष्णात शूटर आहे की जो त्याच पिस्तुलानी म्हणजे 9 mmच्या पिस्तुलावर ज्याचा कमांड आहे पूर्ण.
बरोबर. आणि आणखीन एक विचारायचं मग.
आणि पुढचं सांगायचं म्हटलं तर आता तुम्ही प्रश्न विचारले, मीच सांगतो. 9 mmचं पिस्तूल होतं, त्यांचं गांधींचं पोस्टमार्टम झालेलं नाही आहे, पण मेडिकल चेकअप झालं होतं. मेडिकल चेकअप करणारा जो डॉक्टर होता तो सैन्यात निवृत्त होता, निवृत्त कर्नल होता. म्हणजे त्याला कर्नल असल्यामुळे सैन्यात त्याला नेहमीच बंदुकाच्या गोळ्यांच्याच जखमांशी त्यांचा जास्त संबंध, त्याच्यामुळे त्यांनी खूप परफेक्ट जो डेथ रिपोर्ट आहे ना तो परफेक्ट दिलेला आहे. तर त्याच्यात त्यांनी असं स्पष्ट दिलेलं आहे की त्या जी जखमांचा आकार आहे तो 4.23 mm आत शिरणारी जखम आणि बाहेर शिरणारी.
बरोबर.